नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला हे वांग्याची भाजी दाखवत आहे. हे बघा वांगी, वांग्याची साधी सोपी आणि फ्राय दाखवते, वांगे फ्राय. त्याच्यासाठी घेतले वांगे, त्याच्यासाठी घेतले थोडेसे शेंगदाणे आणि 2 टमाटे, थोडा लसण, हे सुहाना मसाला आणि त्याच्यासाठी घेतले बोंबील, हे 4 बोंबील बोंबील आणि हे लाल तिखट आहे. तर आता आपण काय करणार आहोत, याच्या फोडी बनवणार आहोत. फोडी बनवणार आणि हे बोंबील आपण चांगले साफ करणार आहोत. तर आज मी तुम्हाला वांगे फ्राय बोंबील टाकून कसे करतात ते तुम्हाला दाखवते. त्या पद्धतीने तुम्ही करा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर आज बनवणार आहे बोंबील टाकून वांगे फ्राय. हे बघा, त्याच्यासाठी ते शेंगदाणे ठेसून घेतलेले आहे. त्याच्यात लाल तिखट टाकून ठेसून बारीक करून घेतलेले आहे शेंगदाणे. आणि हे टमाटे कापले आहेत, वांग्याच्या फोडी केल्या आहेत, हे बोंबील साफ केलेले आहे आणि हा मसाला. तर आता आपण वांगे फ्राय कसे करत आहे ते बघणार आहोत. तर ह्या पद्धतीने वांगे फ्राय तुम्ही करा मी दाखवल्याप्रमाणे. आता बघा, आपण सर्वप्रथम टाकणार आहोत तेल. सर्वप्रथम तेल टाकलं आपण, त्याच्यात टाकणार आहोत बोंबील. आता हे बोंबील आहे ना असे चांगले लालसर झाले पाहिजे. हे बोंबील बघा कसे लालसर होत आहे. ह्याचप्रमाणे बोंबील चांगले भाजून खरपूस घ्यायचे. ते बघा, वांगे असे चिरून घ्यायचे, शेंगदाण्याचा कूट घ्यायचा, टमाटे चिरून घ्यायचे, लाल तिखट जिरे घ्यायचे. हे आता आपण फोडणीला थोडंसं टाकणार आहोत. हे बघा, बघा कसे बोंबील खरपूस भाजले आहे. खरपूस असे बोंबील भाजलेले, त्याच्यानंतर लाल तिखट टाकलं आहे, त्याच्यानंतर मीठ टाकलेलं आहे, त्याच्यानंतर हे वांगे टाकले. तर वांगे फ्राय कसे करता हे मी तुम्हाला दाखवते.
थोडी हळद बी टाकायची आणि थोडंसं पाणी. हे बघा, ह्या पद्धतीने आपण वांगे फ्राय टाकणार आहे. तर ही वांगे फ्राय बघा अशी मस्त अशी झालेली आहे. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत, शिजण्यासाठी झाकण ठेवणार आहोत. चला आता आपण झाकण काढूया. अरे वा, बघा अशी वांगे फ्राय होते, अजून शिजत आहे. अजून वांगे कच्चे आहे, काय अजून शिजलेले नाही, तर फ्राय तयार होत आहे. तर कसे चमचमीत तयार होते ते बघा. तर ह्या पद्धतीने तुम्ही या पद्धतीने वांगे फ्राय तयार करून बघा कसे गदागदा वांगे शिजत आहे, एकदम मस्त. या पद्धतीने तुम्ही वांग्याची भाजी फ्राय करून खाऊन बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आता चला ताट काढूया, वांगे फ्राय तयार झाले का बघू. अरे वा, वांगे फ्राय तयार झालेली आहे. त्या पद्धतीने तुम्ही वांगे फ्राय करा. बघा कशी शिजते आहे. तर वांगे फ्राय तयार झाली आहे. ह्या पद्धतीने तुम्ही वांगे फ्राय करा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चमचमीत अशी वांगे फ्राय तयार झालेले आहे. या पद्धतीने तुम्ही वांगे कापून आणि वांग्याची फ्राय बनवा. चॅनलला लाईक करा. बघा कशी वांगे फ्राय केली. चमचमीत अशी वांगे फ्राय.